हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. संडे मंडे चिसडे, आज संडे संडे आहे आज सगळी घरी. तर दाजी गेल तर तुमचं तालुक्याला, दाजी आल्या तर या घरी. हो का, दाजी आलं मोटार घेऊन, आपल्या डंका मशनीची मोटार घेऊन आल्या डंका मशनीसाठी. ती काय झालं भावा बहिणीनं, पहिली मोटर जरा लोडच घेत नव्हती मिरची कांडपची, मग आता ही दुसरी आणली. आता बघू
ती तसलं आण ना आपण सुईनीला.
ही जी काय प्रोसेस आहे.
अय आपण बस अशीच घाल माझी घालायची असली तर ही तसली घालायची.
हिला वायर नाही काय व लांब?
जा जा.
ही काय नवीन मोटर आणली,
तोंडावर बसून तिकडं झालं सगळं वाटलं.
डंका मशनीसाठी आणली भावा बहिणीनं मोटार,
तिथं आल्या गांजा आल्या.
मार्शल कंपनीची.
दाखवतो जवळ बघितलं तर असं वाटतं काय.
आल्या तर तुमचं दाजी आताच. तर मिरच्या ही कुटाव्या लागतात ना, त्याच्यामुळं मोटर गिरणीची काढून इकडं टाकू टाकली होती.
आंबा.
मग आता लय लोड व्हायला लागला, हिकडची सारखी तिकडं काढून टाकन, तिकडची इकडं जुळणार नाही खेळ. मग म्हणलं दाजींना म्हणलं जा म्हणलं मोटार घेऊन या.
पाच आखडीपासून दोन हात.
ती काय ती ही ह्याची
सगळी चार आखडीपासून दोन हात.
आता इकडं टाकायची.
टीचर की
त्याची वायर लय कमी आहे व, त्याची वायर कधी वायर नाही त्याला लांब
हा, ती वायर ती जोडावं लागते आतमध्ये.
आतमध्ये.
आतमधली मोठी वायर आहे ना.
आतमधून जोडावं लागते डायरेक्ट. ती दिले म्हणून दिले तिने.
होय
पहिलं आतून जोडायला होतं ना,
असं वय. त्याची कशी होती लांबलच.
ती आतून जोडलेली आहे, ती काढून ती आतून जोडले, सगळं आतून जोडावं लागतं.
तर आलं दाजी मोटार घेऊन भावा बहिणीनो. ए धर की ही तुझी गळ्यातली साखळी. आ
आता शिवणीने काढली माझ्या गळ्यातून आणि तुला घातली.
हा धर ग शिवण्या काढून न्या तिची तिला घाला.
झाला अजून.
तो पेटव
तिला वरडायचंय म्हणून वरडती.
पाणी मारायचं घरावनं, घरावनं गेली की तिकडून गेली
बाजूने गेली. काय असतं बरं?
टिटवी वरडती हिंडती भाऊ बहिणीनो. काल आमच्या इथं एक आहे ना गावात, आमच्या इथल्या गावातलं एक म्हणजे माणूस होता, त्याचा ऍक्सिडेंट झाला, त्याचं मुंडकच उडून बाजूला गेलं.
हं?
हम्म आणि मिलिटरीत होता ती माणूस, म्हणजे गेला होता तिकडं नगर अहमदनगरला. तर तिथं ऍक्सिडेंट झाल्यावर तेव्हा आज त्याचं हे झालं, म्हणजे त्या माणसाचं हे झालं. डीजे लावला होता, डीजे. ती मिलिटरीची लोक आली होती, देशावरची गाणी लावली होती. लय माणसाच्या जीवनाचं अवघड आहे भाऊ बहिणीनो, घडीत हाय तर घडीत नाही. आल्या जन्मातलं वड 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 वडायचं करायचं आणि सगळं इथं ठेवून जायचं, सगळं इथं ठेवून जायचं.
हा तास झालं येण्या घालती इचरत बसली इकडची दुनिया तिकडं मांडली असून सुद्धा.
ए बसा ना गप, का डोकं खाता?
ह्यांच्या दोघींचे भांडणं चाललं.
परत मग असं म्हणते की ना असं हो का अशी अशी ओढून घेते ती.
ती नीट कर ना.
मिरच्या आणणार होता ना येताना, मिरच्या.
हा ते अचानक तिने रेड बदललं, म्हणलं मिरचीच नको मला तुझी.
हा हा
चला म्हणलं.
चला दाजी दोन वडापाव खाऊनच आपलं हिंडत्यात. काय सांगावं भाऊ बहिणीनं, हिंडून हिंडून बेल ना बेल पडलं दाजीच,
अच्छा.
फेस ना फेस हटला. बिझनेस तरी करायची सोपी गोष्ट आहे का? त्याला बी लय धावपळ करावं लागतंय, घडीतच काय नाही काय
चार पदरी किती भारी.
आज चार पदरी नको घालू, तीन पदरीत घाल.
हे होतंय. जीवाला लय त्रास असतोय, कोणची काम सुखाची नाही तर.
टाकशील मोडून माझी केस टकली करशील मला. केस मोडतात पण. हो ना? हो, किती भारी आले.
भारी आली की मग तुला काय दिसत नाही.
मिरच्या आणाव्या लागतील भाऊ बहिणीनं, मिरच्या संपल्या ते लाल मिरच्या, मसाल्याचं सामान आणावं लागल आता मसाला करायला.
जाम घाल. ए इतकी जाम असती व्हय. इतकी नको.
जड असेल मोटर.
मग काय
ना तू का
तिला इनी घालायला लावल्यावर इकडं घालती पार.
काय आता कडाला घातली कानापाशी.
ए गप बसा ग, इथं पप्पाला मोटर उचला ना, आवाज बंद करा.
लय जड आहे काय ती मोटर.
ह्याची
मग काय हलकी आहे होय?
हो
ते मार्शल हे आपलं काय लक्ष्मीपेक्षा ही जड आहे ना.
हा
पप्पाला उचलायचं का कोणी?
शिवणी जागा
ए माझ्यात नाही ताकद.
अयो अयो, अरे देवा अरे देवा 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 देवा.
त्या दिवशी इथं कापलं ना मला ती उचलताना.
हा
आणली बुवा आता काय बिगर गॅरंटी वॉरंटी,
गॅरंटी वॉरंटी देईना काय सांगायचं.
पैसे देऊन ह्या मोटरीची वॉरंटी देत नाहीत.
का म्हण देत नाहीत? ब्रँड तर आहे न कसं काय ब्रँडेड असून कसं काय देत नाहीत वॉरंटी?
ब्रँडेड आहे नाही, कंपनीला गरज नाही, घ्या नाहीत ना घेऊ. ते डायरेक्टच मालक म्हणला मला, ह्या मार्शलच्या कंपन्या आहेत ना यांना पहिल्यापासून जुनी आहे ना, घ्या नाही तर ना घेऊ, वॉरंटी देणार नाही.
चांगला आहे ना.
हा तसे बाकीचे आता काय होतं
गोरगरीब कुठून कुठून पैसा गोळा करून आणून नेत्याला.
तुम्ही बघा, एखादी नवीन कंपनी निघाली ना की ती ऑफर देणार, मग चालायसाठी रेट कमी लावणार. तसं हिचं फिक्स रेट, रेट बी कमी नाही आणि वॉरंटी बी नाही. मग लोक काय आहे पहिल्यापासून हे मोटर म्हणजे क्वालिटी ही नाही हिला, आणि ही शक्यतो हिला पाच दहा वर्ष काय होतच नाही,
जाम बांधकी जराशी.
त्याच्यामुळं हे ना कंपनी वॉरंटी देत नाही ह्या मोटरीला.
ही काही ढिल्ल ढिल्लच बांधलंय सगळं भळा आवाळ केलं आणि सगळं ढिलकरून ढिल्ल येड.
कारण अहिल्यानगर आपला जिल्हा आहे ना, ते मालक मला तुम्ही नगरला आणायचा, अहिल्यानगरला, तिथं बी तुम्हाला वॉरंटी देणार नाही.
भारी केणी लय भारी घातली.
मग माझ्याकडून न्यायची का नाही न्यायची हे तुम्ही ठरवायची.
असू दे, परत बांध. ही किती पार कानावर लोंबायला लागली की केस ही.
म्हणलं आता नगरला जायचं का आता, आता तिकडे हेलपाट मारायचे.
तीन चार दिवस झालं तर हिंडू हिंडू फेसच पडलाय दाजी.
तीन चार दिवस झालं या मोटरीच्या पायातच हिंडतोय.
बरं गिरणीची काढून इकडे टाकली होती, गिरणीचं तटून पडायचं काम.
तीच मोटर आणली मग
तिरा खळीत आहे ना, तिरा खळीत कसे खडे उचलते.
त्यो थोडं पुढं होणार. एक दोन तीन
बरं चला भाऊ बहिणीनं आल्यात आता दाजी, आता
काय
एक पन्नास
मिरचीच आता मसाला गोळा करायचा, मिरच्या गोळा करायला जावं लागेल. काय सांगायचं, मिरची आणावं लागते.
सात कळ्या, आठ कळ्या, नऊ नऊ.
ती मिरचीने एक वैताग आणलाय, रेट वाढल्यात मरणाचे.
मिरची भेटना, रेट लय वाढल्या तर मिरच्याच.
हम्म गरम मसाल्याचं रेट वाढल्यात, मिरचीचं रेट वाढल्यात.
कसं झालंय, लय दुःख झाल्यात ना कडनी.
हम्म
बरं आता भावा बहिणीला आपण जे रेट देतोय तीच
तीच द्यावं लागणार. आणि
तसंच होतंय अगं
द्यावा लागणार ना.
बा काय काय भाऊ बहीण म्हणतात थोडं कमी करा की, कसं
प्रत्येकाने कशामुळे झालंय, त्या कोंड्यामुळे झालंय सगळीकडे.
आता कमी होणारच नाही.
कमी करावं?
उलट मिरची तुम्हाला सांगतो, खोट नाही सांगत, हा या रेटमध्ये तुम्हाला तर आपण मसाला देणार आहे, त्यात वाद नाही ना.
आमच्या डोक्यात तर किती कोंड्या
अजून जर रेट वाढलं तर आपल्याला रेट वाढावं लागतं.
फुटकुळ्या फुटकुळ्या आल्यात ना लय.
हं.
हा नाही लाज आहे, त्याला काय करणार आहे. इकडं रेट वाढलं की इकडं रेट वाढणार ना. दुकानात तुम्ही जा किराणा दुकानात, शेंगदाणा झालं, कुठं काय झालं, खोबरं झालं, रेट बघा विचारून.
किती आवड झालं.
अजून रेट जर वाढला तर तुम्हाला शेंगदाणा वाढून मिळणार लगेच,
माझं पण तसंच झालं.
हा आता शेंगदाणा बी
रेट वाढून मिळणार.
लय दुखत आहेत अगं माझे केस.
लय महाग झाले तर कसं झालं ते एकशे साठ रुपये किलो.
मग हा बघा मग आता. हा.
चला भाऊ बहिणीनं आल्यात दाजी घरी, आता मोटर जोडायचं काम चालू करावं लागल.
असं.
चला बाय बाय सगळ्यांना.